ओबीसींमधून आरक्षण दिलं जावं, सरकार याच्यासाठी सकारात्मक आहे.
2014 ते 19मध्ये ह्याच देवेंद्र फडणवीसांनी आरक्षण दिलं. आम्हीच लोकांनी आरक्षण देऊन दाखवलं.
देणाऱ्यांना टार्गेट का केलं जातंय?
ज्यांनी आतापर्यंत काय दिलं नाही, ज्यांनी आतापर्यंत फक्त मराठा समाजाच्या आयुष्याबरोबर खेळले, ते पुढाकार घेऊन आज देणाऱ्याची बदनामी करते.
टार्गेट कोण करतंय? बंदूक कोण ठेवली आहे?
जो माणूस आरक्षण देणार आहे त्याचं तुम्ही नावाची बदनामी करून तुम्हाला आम्ही आरक्षण मिळणार आहे का?
प्रमुख मागणी हीच आहे की ओबीसींमधून आरक्षण दिलं जावं, सरकार याच्यासाठी सकारात्मक आहे का?
एक लक्षात घ्या, शेवटी संविधान आहे, कायदा आहे. जे काही निर्णय घ्यायचा आहे ते संविधान आणि कायद्याच्या चौकटीत राहून दिलं तर उद्या समाजाला त्याचा फायदाही होईल.
हं. हं.
नाहीतर आज कोणाला तरी खुश करण्यासाठी, आज कोणाला तरी आंदोलन संपवण्यासाठी अगर आपण कुठलाही निर्णय सरकार म्हणून घेतला आणि उद्या अगर ते कोर्टामध्ये टिकलं नाही तर आपण खरंच मराठा समाजाला न्याय दिला आहे का मग, किंवा फसवणूक केली आहे, याबद्दल थोडा विचार करून आपण पुढचे पावलं टाकली पाहिजे.
हां. हं. हं.
शेवटी वर्षानुवर्ष जे काय चालत आलेलं आहे, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणाऱ्यापैकी आपण लोक आहोत आणि संविधानाच्या चौकटीत राहून सरकार म्हणून काही गोष्टी करायला लागतात.
हं.
आत्ता आपल्या राज्यामध्ये 10% मराठा समाजाला आरक्षण लागू आहे
हं.
आणि ते पण टिकणारं आरक्षण लागू आहे. म्हणजे कुठलाही कोर्ट आपल्याला 10% आरक्षण काढून घेऊ शकलं नाही.
हं.
आणि म्हणून जे काय मागण्या आता जरांगे पाटील आणि त्यांच्या सहकार्यातून होत आहे त्या बाबतीमध्ये आमची उपसमिती गठीत आहे.
हं.
विखे पाटीलजी त्यांचे अध्यक्ष आहेत. ते राज्य सरकार आणि आमच्या प्रमुख आमचे मुख्यमंत्र्यांशी बोलून त्या त्या पद्धतीचा मार्ग काढणार. पण एक आपणही लक्षात ठेवलं पाहिजे की शेवटी हेच देवेंद्र फडणवीस जे होते ज्यांनी ह्या मराठा समाजाला आत्तापर्यंत आरक्षण देऊन दाखवलं आहे.
बरं. हं.
2014 ते 19मध्ये ह्याच देवेंद्र फडणवीसांनी आरक्षण दिलं. परत जेव्हा शिंदे साहेबांचं सरकार आलं तेव्हा आम्हीच लोकांनी आरक्षण देऊन दाखवलं, ते पण टिकणारं आरक्षण देऊन दाखवलं.
हं.
यात देवेंद्र फडणवीसांनी आपल्याला सारथी असो किंवा विविध महामंडळाच्या माध्यमातून मराठा समाजाला, विद्यार्थ्यांना, तरुण पिढीला न्याय दिलेला आहे. म्हणजे देणारे लोक अगर सरकारमध्ये असतील तर भावना सकारात्मकच असली पाहिजे.
पण मग देणाऱ्यांना टार्गेट का केलं जातंय?
कारण का ज्यांनी आतापर्यंत काय दिलं नाही, ज्यांनी आतापर्यंत फक्त मराठा समाजाच्या आयुष्याबरोबर खेळले, जे आतापर्यंत फक्त मराठा समाजाचा वापर करून घेतला, ते पुढाकार घेऊन आज देणाऱ्याची बदनामी करते.
हं.
हेच तर आम्ही आमच्या मराठा समाजाला बघतो की खुल्या डोळ्यांनी पहा, आज देणारे मुख्यमंत्री आपल्या राज्यामध्ये बसलेले आहेत, प्रमुख म्हणून बसलेले आहेत.
हां.
स्वतः ज्यांनी 10% आरक्षण आणि ह्या सगळ्या ते उपमुख्यमंत्री म्हणून शिंदे आहेत, शिंदे साहेब आहेत, अजितदादा आहेत, तर हे सगळे सकारात्मक लोक अगर आपल्या सरकारमध्ये असल्यामुळे निश्चित पद्धतीने चांगलेच निर्णय बाहेर येईल. फक्त त्यासाठी संयम ठेवायला लागेल ना.
बरं.
लगेच तुम्ही ह्याव करणार त्याव करणार, शिवराळ भाषा वापरणार, ह्या सगळ्या गोष्टी अगर केल्या तर आपण एक विषय विसरता कामा नये की शेवटी मराठा समाजाची प्रतिमा आज जी काही खराब होते ना ती चांगली नाही आहे. हे
कशामुळे खराब होती? तुमच्यावर पण अतिशय तिखट भाषेत टीका करण्यात आली.
बघा, शेवटी काय ते आमचे समाज बांधव आहेत, त्याचा मला तेवढा अधिकार आहे आणि म्हणून जेव्हा हे सगळं आंदोलन संपेल तेव्हा माझ्या आणि त्यांच्यामध्ये निश्चित पद्धतीने संवाद होईल.
हं. हं.
2 महिन्या अगोदर स्वतः जरांगे पाटलांनी मला फोन केलेला, मला केला, आणि राणे साहेबांना केला, असंख्य अन्य मंत्र्यांना केला.
हां.
संवाद आमच्यामध्ये चांगला आहे, फक्त आता त्या आंदोलकाच्या भूमिकेमध्ये आहेत, थोडं त्याच्यामधून रोलमधून बाहेर आले तर निश्चित पद्धतीने बसून त्यांना समजू आणि एक चांगल्या वातावरणामध्ये पुढे जाऊ.
हं. पण आज सरकार आणि आंदोलकांमध्ये संवाद किंवा दुवा बनण्याची ही पण एक वेळ. तुम्ही याच्या आधी मुंबईवर जेव्हा अशाच प्रकारचा एक खूप विराट मोर्चा आलेला होता, त्या मोर्चाच्या वेळी सुद्धा तुम्ही मध्यस्थी केलेली होती, तुम्ही त्याच्यात मार्ग काढण्यासाठी प्रयत्न केलेला होता. तुमचं जरांगे पाटलांचं खूप जुनं नातं आहे, म्हणजे कदाचित आज ते नेते झालेले, पण खूप जुनं नातं आहे तुमचं त्यांच्यासोबतचं. या नात्याचा माध्यमातून हा प्रश्न सोडवण्यासाठी किंवा मध्यस्थी तुम्ही कराल का?
बघा, शेवटी राणे साहेबांनी तर सर्वात पहिले राणे समितीने हे आरक्षण दिलं मराठा समाजाला आणि आमचं कुटुंब हे नेहमी मराठा समाजाच्या बाजूलाच राहिलेलं आहे.
हं.
तुम्ही जेव्हा जेव्हा मराठा समाज अडचणीत आलेला आहे तेव्हा राणे कुटुंबियांनी मागे पुढे न पाहता आम्ही नेहमीच पुढाकार घेतलेला. असंख्य मुलांच्या केसेसचा विषय असो, सोयीसुविधा असो, कुठलीही अडचण असेल तर आमच्या समाज बांधवांना मदत करण्यामध्ये आम्ही कधीच मागे पुढे बघितलं.
हं.
आज पण मी तुम्हाला सांगतो, अगर कुठल्याही पद्धतीचा त्यांना तिथे त्रास होत असेल, कुठेही त्यांच्या कुठली गरज असेल तर राणे कुटुंबीय म्हणून आम्हीच पुढे जाऊ, आम्हीच त्यांना मदत करू, ही आमची भूमिका आहे.
हं. पण आंदोलकांचे आज खूप हाल होत आहेत असं ते म्हणतात.
कारण शेवटी ना पण असेल तर त्या त्या पद्धतीची तिची माहिती आमच्याकडे आली तर पाणी असो, सुविधा असो, आम्ही देऊ ना.
हं. हं.
पण शेवटी त्यांचा वापर होता कामा नये असा मताचा मी आहे.
बरं.
ज्या पद्धतीने त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून जो काय त्यांच्याकडून चुकीच्या गोष्टी बोलल्या, आता तुम्ही मला सांगा, जो माणूस तुम्हाला आरक्षण दिलाय, जो माणूस आरक्षण देणार आहे त्याचं तुम्ही नावाची बदनामी करून तुम्हाला आम्ही आरक्षण मिळणार आहे का?
हं. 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 हं.
आणि कायद्याच्या चौकटीत राहणारं आरक्षण अगर आज दिलं असेल त्याच फडणवीसांनी साहेबांनी, तर आपण त्यांच्याबद्दल सकारात्मकच असलं पाहिजे ना.
हं. हं.
पण हे जे काय वातावरण घडून
पण मग टार्गेट फडणवीस का असावेत?
एकमेव टार्गेट फडणवीस का असावेत?
का आता आमच्या कोकणामध्ये एक म्हण आहे की ज्या झाडावर जास्त आंबे असतात त्याच्यावरच फांदी मारली जाते, मग त्याच्यावर दगड मारलं जातं.
हं. हं.
आज फडणवीस साहेबांचं नाव घेतल्याशिवाय महाराष्ट्राचं राजकारण होऊच शकत नसल्यामुळे आणि प्रत्येकाला वाटतं की बाबा आज हा माणूस महाराष्ट्राची पुरी दिशा आणि एकंदरीत सगळ्या ज्या पद्धतीने विकासाची घोडदौड आज फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे, आज महाराष्ट्र प्रत्येक बाबतीमध्ये अग्रेसर येत चाललेला आहे.
हं.
गुंतवणूक असो, रोजगार निर्मिती असो, सगळ्याच बाबतीमध्ये महाराष्ट्र अग्रेसर आहे.
हं.
मग ह्या माणसाला थांबवायचं कसं? मग ह्याला ह्या पद्धतीने टार्गेट करा, हा एक कमी कार्यक्रम आहे.
कोण करतंय टार्गेट? टार्गेट कोण करतंय? बंदूक कोण ठेवली आहे?
आता बंदूक कोण कोण ठेवलं हे मी तुम्हाला सांगायला गेलो तर मग तुम्हाला अवघड होऊन जाईल, तुमचं दुकान बंद होऊन जाईल ना.
आणि कोण चालवतंय? <laughs> नाही, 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 सांगा ना.
तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला ह्या गोष्टीची सगळ्या गोष्टी माहिती आहेत आणि तुम्हालाही माहिती आहे की आज फडणवीस साहेबांना अडचणीत आणण्यासाठी आज तुम्ही मला सांगा, आज महाविकास आघाडीच्या एक तरी व्यक्ती, मी तुमच्या चॅनलवरच्या माध्यमातून त्यांना फक्त चॅलेंज देतो, तुम्हाला खरंच मराठा समाजाचे काय लेणं देणं आहे ना, मग उद्धव ठाकरेंनी स्पष्ट भूमिका मांडावी की आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे, मराठा आरक्षण पाहिजे.
हां. हं. हं. हं.
त्यांचे काँग्रेसचे नेते मंडळी आहेत, ते त्यांचे कोण सकपाळ नावाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांनी भूमिका मांडावी ना.
हां. हं.
आज पळतात कशाला आहे कोणीही? आज आम्ही म्हणजे शिंदे साहेबांनी भूमिका स्पष्ट मांडलेली आहे, आम्ही स्पष्ट मांडतोय की ओबीसीतून आरक्षण देणं शक्य नाही, आम्ही स्वतंत्र आरक्षण तुम्हाला देऊन दाखवतो ज्याच्यावरून कोणालाच त्रास होणार नाही आणि ते टिकणारं आरक्षण असेल.
हं. हं.
मी तुम्हाला सांगतो, आज हिंदू समाजाला ह्या जातीच्या नावाने भांडवणं, कधी भाषेच्या नावाने प्रयत्न केला, मराठीच्या नावाने, आता जातीच्या नावाने प्रयत्न होत आहे.
बरं. हं.
फक्त ह्या राज्यातलं आलेलं जे हिंदू समाजाच्या आशीर्वादाने आलेलं सरकार हे प्रत्येकाला झोंबलेलं आहे आमच्या विरोधकांना. आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये पहिलं मराठी आणि हिंदीचा विषय काढला, तिथे का हाताला लागलं नाही, आता जातीचा विषय काढलेला आहे.
हं. हं.
पण ह्याच्यामुळे काय होत आहे की आपला हिंदू समाज विविध पद्धतीने आपसात भांडण्याचा कार्यक्रम सुरू झालेले आहेत, कोण जातीच्या नावाने, भाषेच्या नावाने, आणि एका बाजूने आपल्याकडे बघणारे जे लोक आहेत त्यांना काहीच त्रास होत नाही आहे.
हं.